हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं marathi meghana चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलेली आहे जी रेसिपी, ती टेस्ट तर खूप म्हणजे एकदम भन्नाट बट हेल्दी देखील आहे. अगदी कमी तेल यूज करून तुम्ही ही रेसिपी जे की बनवू शकता डिनरसाठी किंवा ब्रेकफास्टसाठी देखील. तर इथं मी घेतलेलं आहे 1 कप जे की सोया चंक्स जे असतात ते घेतलेले आहेत आणि त्याला एक 2 मिनिट मी गरम पाण्यामध्ये बॉईल होऊन दिलेत. नंतर आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पूर्ण जे पाणी जे आहे त्याच्यामधलं ते पूर्ण स्क्वीज करून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि थोडंसं जे की आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी पावडर करून घ्यायची आहे. सो या प्रकारे आपल्याला हे छान आपल्याला याची पावडर करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये मसाले तुम्ही ॲड करू शकता. सो इथं तुम्ही अगदी भाज्या देखील दुसऱ्या जसं की गाजर वगैरे, बीटरूट हे देखील ॲड करू शकता. बट इथे मी एकदम नॉर्मल सिम्पल ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा टाकलेला आहे, कोथिंबीर, नंतर मसाल्यामध्ये मी काश्मीरी लाल मिर्च पावडर, तुम्ही जर मुलांसाठी नसेल बनवत ना, तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरची देखील कट करून टाकू शकता. जिंजर गार्लिकची पेस्ट टाकलेली आहे, चवीनुसार मीठ, 2 चमचे जे की मी धनेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आणि याच्यामध्ये तुम्ही इथं मी यूज केलेला आहे ब्रेड क्रम्स, जे की ब्रेड आहे त्याला फक्त मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे, पावडर करून घेतली आहे. तुमच्याकडे अवेलेबल नसेल काही हरकत नाही, तुम्ही याच्याऐवजी इथे तुम्ही बेसन देखील यूज करू शकता. सो इथे मी व्यवस्थित ते मळून घेतलेलं आपलं कणिक जी आहे व्यवस्थित छान मळून घेतली आपलं आणि एक 20 ते 30 मिनिट मी रेस्ट करून दिली त्याला. त्याच्यानंतर आपल्याला इथं जे आपले कबाब आहेत, जे सोया कबाब आहेत ते आपल्याला बनवायचे आहेत. तर तुम्ही कोणत्याही शेपचे कोणताही शेप देऊ शकता. इथं मी जसं की राऊंड देखील बनवलेला आहे, स्क्वेअर देखील बनवलेला आहे. सो कोणत्याही शेपचे तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल त्या प्रकारे तुम्ही बनवू शकता. तर आपल्याला हे आता फ्राय करून घ्यायचे आहे. सो इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये मी तेल जे की 1 चमचा अगदी तेल मी टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये आपले जे कबाब आहेत ते सोडायचे आहेत आणि छान असं गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहे सगळ्या साईडनी. जर तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता किंवा तुम्हाला बिलकुलही तेल म्हणजे अगदी कमी तेल यूज करायचं असेल तर तुम्ही याला थोडंसं ब्रश करा, तेल जे आहे याला ब्रश करू शकता. आणि तुमच्याकडे जर एअर फ्रायर अवेलेबल असेल घरामध्ये तर तुम्ही एअर फ्रायर देखील करू शकता. अगदी टेस्टी अशी बनते ही रेसिपी. जे की आउटर जो लेअर आहे तो एकदम क्रिस्पी असा बनतो ना, आतमध्ये जे की एकदम सॉफ्ट असा, एकदम मऊ मऊ आणि खूप टेस्टी अशी लागते, मुलांना देखील खूप आवडेल. एकदम चटपटीत आणि हेल्दी ऑप्शन आहे. सो नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी आणि अगदी जे की 15 मिनटामध्ये ही रेसिपी एकदम रेडी होते. स्टार्टरसाठी तर बेस्ट रेसिपी आहे. तुम्ही हे खाल्ल्यानंतर तुम्ही चिकन कबाब खात असाल तर तुम्ही ते देखील विसराल, एवढी टेस्टी बनते ह्याची मी गॅरंटी देते. आणि इझी देखील आहे. जे की व्हेजिटेरियन लोकांसाठी तर एकदम छान अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला प्लीज विसरू नका. आणि अशाच मी छान छान रेसिपीज जे काही आहे तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. तर छान असे गरम गरम सर्व करा मस्त ग्रीन चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत, खूप टेस्टी लागतात. नक्की ट्राय करून पहा. तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, एन्जॉय करत राहा, मस्त खात राहा आणि माझ्या व्हिडिओज पाहत राहा. बाय.